नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. काँग्रेस पक्षाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी न्यायपत्र जारी केलेलं आहे. याला त्यांनी जाहीरनामा म्हटलेलं नाही आहे, कारण वर्षानुवर्ष निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षाने जाहीरनामा जारी केला, नवनव्या घोषणा दिल्या, परंतु सरतेशेवटी लोकांच्या हाती काहीच लागलं नाही. लोक काँग्रेसवर विश्वास ठेवायला तयार नाही आहेत. त्यामुळे नवं काहीतरी चुरण दिल्याशिवाय लोक आपल्याकडे बघणार सुद्धा नाहीत. या आगतिकतेतून काँग्रेस पक्षाने न्यायपत्र नावाचा जाहीरनामा लोकांच्या गळ्यात मारलेला आहे. या न्यायपत्राचं एका शब्दात वर्णन करायचं झालं तर भिकेचे डोहाळे असंच करता येईल. हे न्यायपत्र म्हणजे निव्वळ विनोद आहे. या न्यायपत्रामध्ये मतदारांना असं आवाहन करण्यात आलेलं आहे की देशामध्ये लोकशाही सरकारच्या स्थापनेसाठी मतदारांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मतदान करावं आणि या संपूर्ण जाहीरनाम्यामध्ये ठिकठिकाणी जातीच्या भिंती बळकट करणाऱ्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. देशाच्या संसाधनांवर पहिला हक्क अल्पसंख्याकांचा आहे असं म्हणणारे पंतप्रधान आणि काँग्रेस ही मुस्लिम पार्टी आहे असं म्हणणारे युवराज देणारा हा पक्ष देशाच्या मतदारांना मात्र जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मतदान करा असं आवाहन करतोय. गरिबी हटावची घोषणा देऊन काँग्रेस पक्षाने अनेक निवडणुका जिंकल्या आणि पुन्हा जर ही निवडणूक जिंकण्यासाठी गरिबी हटावचा नारा दिला तर लोक कदाचित जोड्याने मारतील याची जाणीव काँग्रेस पक्षाला झालेली आहे. त्याच्यामुळे यंदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेची घोषणा केलेली आहे आणि त्यांच्या घोषणापत्रामध्ये याच्यावर भर देण्यात आलेला आहे. काँग्रेस तब्बल सहा दशकं या देशावर राज्य करत होती तेव्हा काँग्रेसला जातनिहाय जनगणना करण्याचा विचार सुचला नाही. एवढंच नाही तर जनता दल सरकार या देशामध्ये जेव्हा अस्तित्वात होतं, विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान होते. विश्वनाथ प्रताप सिंगांनी समाजातल्या मागास आणि अतिमागासांना न्याय देण्यासाठी मंडल आयोग लागू करण्याची घोषणा केली. त्यावेळी विरोधी बाकावर बसलेले काँग्रेसचे नेते राजीव गांधी यांनी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीला कडाडून विरोध केला होता. जनता हे विसरलेली नाही आहे, परंतु काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना असं वाटतंय की जनतेची स्मरणशक्ती फारच क्षीण आहे. अलीकडेच देशाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. या अमृत काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना विकसित भारताचं स्वप्न दाखवलं. कोरोना महामारीच्या काळामध्ये जग ठप्प झालं होतं, अनेक देशांच्या अर्थव्यवस्था डळमळायला लागल्या होत्या. मंदीची चर्चा सुरू असताना भारत हा एकमेव आशेचा किरण आहे अशा प्रकारचं मत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसह अनेक वित्तसंस्थांनी व्यक्त केलं. भारत एका वेगळ्या दिशेने जात असताना देशातला सगळ्यात जुना काँग्रेस पक्ष मात्र ते जुने पत्ते पिसताना दिसतोय आणि ते पत्ते जात धर्माचे अत्यंत घासलेले पत्ते आहेत. बाटली ही जुनी आणि दारू ही जुनी अशी या काँग्रेसच्या न्यायपत्राची अवस्था आहे. कोणताही नवा दृष्टिकोन नाही आहे. पुन्हा जात धर्माच्या नावावर मतं मागण्यात आलेली आहेत. फुकट ते पौष्टिक हा दृष्टिकोन पुन्हा एकदा मतदारांना विकण्याचा प्रयत्न झालेला आहे. अमुक तमुक फुकट घ्या पण आम्हाला मत द्या अशी घोषणाबाजी काँग्रेसने या न्यायपत्राच्या माध्यमातून केलेली आहे. म्हणूनच काँग्रेसचे न्यायपत्र म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फक्त आणि फक्त भिकेचे डोहाळे आहेत. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. दोन हजार पंचवीसपर्यंत देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियनची होईल अशा प्रकारचा संकल्प सोडलेला आहे. असा कोणताही दृष्टिकोन काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये दिसत नाही आहे. बहुधा कोण्या ज्योतिषाने राहुल गांधींच्या कानात असं सांगितलं असावं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही जात जात खेळा, कदाचित सत्तेपर्यंत जाण्याचा मार्ग तुम्हाला सापडू शकेल. काहीतरी मोफत देण्याचं गाजर दाखवायचं आणि मतदारांकडून मत उकळायचं हा काँग्रेसचा जुना धंदा आहे. यंदाच्या न्यायपत्रामध्ये काँग्रेसने प्रत्येक गरीब कुटुंबाला वर्षाला एक लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. मोदी सरकारच्या काळामध्ये देशातली गरिबी कमी झाली. सुमारे साडे तेरा कोटी लोक दारिद्र्य रेषेवरून वर आले. देशातली गरिबी कमी करण्यामध्ये मोदी सरकारला यश मिळालं असलं तरी आजही देशाची पंधरा टक्के लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली आहे. असं समजा की अडीच कोटी कुटुंब आजही दारिद्र्य रेषेखाली आहेत आणि या कुटुंबांना दरवर्षी एक लाख रुपये द्यायचे म्हणजे दरवर्षी अडीच लाख कोटींची तरतूद करावी लागेल. दोन हजार बावीस तेवीसमध्ये देशाचा अर्थसंकल्प दहा लाख अडुसष्ट हजार कोटींचा होता. जर ही योजना याच्या आधी लागू झाली असती तर या अर्थसंकल्पाची जी रक्कम आहे त्याचा चौथा भाग फक्त या योजनेसाठी खर्च करावा लागला असता. कल्पना करा की काँग्रेसच्या घोषणा किती खुळचट असतात आणि किती लोकांना मूर्ख बनवणाऱ्या. देशातल्या लोकांना जर पैसा वाटायचा आहे तर देश प्रचंड श्रीमंत असायला हवा, कारण पैसा छापून पैशाची निर्मिती होत नाही. देशामध्ये तेवढी आर्थिक क्षमता निर्माण करावी लागते. देशाच्या मागास जाती, जनजाती आणि इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्क्यांची मर्यादा ठेवलेली आहे, ही सीमारेषा दिलेली आहे. आम्ही जर सत्तेवर आलो तर पन्नास टक्क्यांची ही मर्यादा आम्ही संपवून टाकू आणि त्याच्यासाठी घटनादुरुस्ती करू, अशा प्रकारचं गाजर काँग्रेसने या न्यायपत्रामध्ये दिलेलं आहे. आणि आर्थिक मागासांसाठी सुद्धा दहा टक्क्याच्या आरक्षणाची तरतूद करू अशी घोषणा करण्यात आलेली आहे. बाकी मोदी सरकारच्या काही योजना रद्द करण्याचं आश्वासनसुद्धा या न्यायपत्रामध्ये देण्यात आलेलं आहे. आम्ही जर सत्तेवर आलो तर जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देऊ, सध्या अस्तित्वात असलेली जी एस टी करप्रणाली रद्द करून नवी जी एस टी कर योजना लागू करू आणि अग्निपथ योजना बरखास्त करू, अशा प्रकारचं आश्वासन काँग्रेसने या न्यायपत्रामध्ये दिलेलं आहे. अशा प्रकारचे जाहीरनामे, न्यायपत्र वगैरे जारी करताना नेते मंडळी भाषणंसुद्धा ठोकतात. माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी हे न्यायपत्र जारी करताना भाषण ठोकलं आणि त्या भाषणामध्ये ते असं म्हणतात की मोदी सरकारच्या काळामध्ये देशाची अर्थव्यवस्था रोडावलेली होती. यू पी ए सरकारच्या काळामध्ये विकासाचा दर आठ पॉईंट पाच होता, मोदी सरकारच्या काळामध्ये हा विकास दर पाच पॉईंट आठवर आला. देशामध्ये निवडणुकीचे वारे वाहू लागल्यापासून माजी अर्थमंत्री पी चिदंबरम आणि काँग्रेसचे पाळीव अर्थतज्ज्ञ रघुराम राजन हे उच्चारावाने खोटं बोलतायत.
दोन हजार चौदा साली देशाच्या जनतेने काँग्रेसला घरी बसवलं आणि त्या वर्षी मॉर्गन स्टॅनले या जागतिक वित्त संस्थेने जारी केलेल्या अहवालामध्ये भारताचा समावेश फ्रॅजिल फाईव्ह इकॉनॉमीमध्ये केला होता. भारताच्या सोबत त्या फ्रॅजिल फाईव्हमध्ये इंडोनेशिया, आफ्रिका, तुर्की आणि ब्राझील या चार देशांचा समावेश होता. दोन हजार चौदामध्ये आर्थिक क्रमवारीमध्ये भारताचा नंबर दहावा होता. आज दोन हजार चोवीसमध्ये याच क्रमवारीमध्ये भारत चौथ्या क्रमांकावर आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये भारताने विविध क्षेत्रामध्ये जबरदस्त भरारी घेतलेली आहे. ज्या गोष्टींची आपण फक्त आयात करत होतो त्या गोष्टी आता आपण निर्यात करू लागलेलो आहे. संरक्षण सामग्री उत्पादनाचं क्षेत्र घेता येईल. या क्षेत्रामध्ये आपण यंदा एकवीस हजार कोटींची निर्यात केलेली आहे आणि हा विक्रम आहे. मोबाईलचं उत्पादन मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. एकेकाळी आपण मोबाईल फक्त आयात करायचो, आज ॲपलसारखी कंपनी भारतामध्ये उत्पादन करते आहे. आज भारत मोबाईलचा निर्यातदार बनलेला आहे. टेस्लासारख्या कंपन्या, ॲपलसारख्या कंपन्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. भारतात प्रतिदिन चौतीस किलोमीटर रस्त्यांची निर्मिती होते. अर्थकारणाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ऐकू येणारे आकडे प्रचंड मोठे आहेत. चिप निर्मितीच्या क्षेत्रामध्ये भारताने सातशे पन्नास अब्ज रुपयांची गुंतवणूक करणार असं जाहीर केलेलं आहे. उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक चारशे शहात्तर अब्ज रुपयांची आहे. देशामध्ये एक्कावन्न कोटी जनधन खाती खोलण्यात आलेली आहेत आणि या खात्यांमध्ये सर्वसामान्य जनतेने दोन लाख आठ हजार आठशे पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम डिपॉझिट केलेली आहे. सरकारी योजनांचा लाभ थेट या खात्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतोय. भ्रष्टाचाराला चाप बसलेला आहे. जे काँग्रेसला जमलं नाही, झेपलं नाही ते मोदी सरकारने करून दाखवलं. हे मोदी सरकारच्या अर्थनीतीचं यश आहे. देशामध्ये परकीय गंगाजळीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येते आहे. देशाचा खजिना खचाखच भरलेला आहे. आज देशाच्या परकीय गंगाजळीचा जर विचार केला तर ही गंगाजळी सहाशे सतरा अब्ज डॉलर इतकी प्रचंड आहे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा काँग्रेसने सत्ता सोडली किंवा काँग्रेसला देशाच्या जनतेने सत्तेवरून पायउतार केलं तेव्हा देशाची परकीय गंगाजळी तीनशे चार अब्ज डॉलर इतकीच होती. भारताचं सकल राष्ट्रीय उत्पन्न दोन हजार चौदामध्ये दोन ट्रिलियन होतं. दोन हजार तेवीसमध्ये हा आकडा तीन पॉईंट सात ट्रिलियन झालेला आहे, म्हणजे जवळजवळ दुप्पट झालेला आहे. यू पी ए सरकारच्या काळामध्ये चिदंबरम काही काळ अर्थमंत्री होते, काही काळ गृहमंत्री होते. अर्थमंत्री म्हणून त्यांना देशाची अर्थव्यवस्था सावरता आली नाही, परंतु त्यांचे चिरंजीव कार्ती चिदंबरम यांनी त्यांच्या अर्थमंत्रीपदाचा जबरदस्त लाभ उठवला, अब्जावधी रुपये कमवले आणि जगातल्या अनेक देशांमध्ये मालमत्ता निर्माण केली, पैसा निर्माण केला. गृहमंत्रीपदी असताना चिदंबरम यांनी हिंदू दहशतवाद नावाचं थोतांड निर्माण करून हिंदू संघटनांना संपवण्याचा प्रयत्न केला. मुंबईवर दोन हजार आठमध्ये जो सव्वीस अकराचा हल्ला झाला होता त्या हल्ल्याचं खापर हिंदुत्ववादी संघटनांच्या डोक्यावर फोडण्याचा कट होता. सुदैवाने अजमल कसाब हा हल्लेखोर जिवंत सापडल्यामुळे हा कट उधळला गेला. यू पी ए सरकारच्या काळामध्ये दहशतवाद्यांना, कट्टरतावाद्यांना कुरवाळण्याच्या धोरणामुळे दहशतवादी प्रचंड माजले होते, जनता भयभीत होती आणि ठिकठिकाणी बॉम्बस्फोट होत होते. मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या काळामध्ये बॉम्बस्फोट हा शब्द जनता विसरलेली आहे. एकूणच यू पी एचं सरकार दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सपशेल फसलेलं होतं, अपयशी होतं. आता त्या सरकारचं नेतृत्व करणारे लोक न्यायपत्र नावाचा नवा खुळखुळा वाजवून जनतेला दाखवत आहेत आणि हा खुळखुळा देऊन जनतेची मतं मागण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेसच्या न्यायपत्र नावाच्या विनोदी विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.